भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील बलिदान आणि त्यागाची अमरगाथा संपूर्ण जगासाठी प्रेरणादायी आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त क्रांतिवीरांच्या शौर्याच्या गाथा 'आजादी का सफर' या मालिकेतून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आज आपण जाणून घेऊया माजी राष्ट्रपती नीलम संजीव रेड्डी, क्रांतिकारक त्रिलोकनाथ गुचैत, ईसवी सिंह आणि क्रांतिक मिश्र यांच्याबद्दल.
आज आपण स्मरण करूया स्वातंत्र्य सेनानी आणि भारताचे माजी राष्ट्रपती नीलम संजीव रेड्डी यांचं. त्यांचा जन्म आंध्र प्रदेशात अनंतपूर जिल्ह्यात झाला. विद्यापीठातलं शिक्षण पूर्ण करून ते अनंतपूर जिल्ह्यात सरकारी कला महाविद्यालयात शिकू लागले. जुलै 1929मध्ये गांधीजींच्या अनंतपूर यात्रेनंतर रेड्डी स्वातंत्र्य संग्रामात सहभागी झाले. त्यांनी महाविद्यालयाचं शिक्षण सोडलं आणि स्वातंत्र्य संग्रामात उडी घेतली. त्यांचा युथ लीगशी जवळचा संबंध होता आणि ते विद्यार्थी म्हणून सत्याग्रहात भाग घेत होते. 1938मध्ये ते आंध्र प्रदेश काँग्रेस समितीचे सचिव म्हणून नियुक्त झाले. 1942च्या छोडो भारत आंदोलनात रेड्डी यांना अटक झाली आणि त्यांची रवानगी अमरावती तुरुंगात झाली. तुरुंगात त्यांनी सेनानी T Prakasam, S Satyamurthy, K Kamaraj आणि व्ही. व्ही. गिरी यांच्यासमवेत शिक्षा भोगली. 1945मध्ये त्यांना तुरुंगातून सोडण्यात आलं. 1946मध्ये ते मद्रास विधानसभेवर निवडून आले. 1953मध्ये ते आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री झाले, तर 1956मध्ये ते आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री झाले. 1964 ते 1967पर्यंत त्यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून काम बघितलं, तर 1967 पासून 1969पर्यंत ते लोकसभेचे अध्यक्ष होते. 1977मध्ये ते संसदेत निवडून आले. त्यानंतर 3 महिन्यांनी नीलम संजीव रेड्डी बिनविरोध भारताचे 6वे राष्ट्रपती झाले. 1 जून 1996ला त्यांनी या जगाचा निरोप घेतला. या महान नेत्याला प्रणाम. वीर इसावी सिंह यांचंही स्मरण आज आपण करत आहोत. ते उत्तर प्रदेशच्या जौनपूरचे रहिवासी होते. 1857च्या पहिल्या स्वातंत्र्य संग्रामात इंग्रजांविरुद्धच्या लढाईत ते सहभागी झाले होते. त्यांनी सरकारी गोदामं लुटण्याच्या कटात भाग घेतला आणि तिथेच गोदामाचे संरक्षक डेव्हिस यांचा वध केला. 1 जून 1858 रोजी त्यांना फाशी दिली गेली. वीर इसवी सिंग यांना शतशत प्रणाम. आज आपण त्रिलोकनाथ गुचैत यांचंही स्मरण करूया. ते पश्चिम बंगालच्या मोदिनपूर जिल्ह्याचे रहिवासी होते. त्यांनी सविनय कायदेभंग आंदोलनात कोई कर नहीं या अभियानात भाग घेतला. 1 जून 1930 रोजी पोलिसांची गोळी लागून त्यांचा मृत्यू झाला. त्यांना शतशः नमन. आज कार्तिक मिश्र यांचीही पुण्यतिथी आहे. कार्तिक बंगालच्या सेरामपूर गावाचे रहिवासी होते. विद्यार्थी जीवनातच ते सत्याग्रहाच्या चळवळीत प्रवेशकर्ते झाले. 1 जून 1930ला मिठाच्या सत्याग्रहाच्या वेळी प्रतापदिघीला पोलीस लूट आणि आक्रमणाची खबर मिळताच या अत्याचाराविरुद्ध कार्तिकसह 200 लोक निदर्शनं करायला एकत्र आले. यावेळी पोलिसांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला. या गोळीबारात 2 लोक मारले गेले आणि अनेक जण जखमी झाले.
मृतांमध्ये कार्तिक यांचाही समावेश होता. देशाच्या या महान सुपुत्राला भावपूर्ण श्रद्धांजली.
प्रसिद्ध.